New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष देशभरात कार्यरत असून तो धोरण आणि विचारांवर चालणारा पक्ष आहे. हा पक्ष लोकसभा निवडणुकीला सामोरं जाताना कष्टकरी सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी कटिबद्ध असलेल्या इंडिया आघाडी महाविकास आघाडीला पाठिंबा जाहीर केला आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातही महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्या पाठीशी राहून त्यांना मताधिक्यानं विजयी करण्याचा निर्धार आज इचलकरंजी येथील समाजवादी प्रबोधिनीत झालेल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या लाल बावटा बांधकाम व्यावसायिक कामगार संघटनेच्या मेळाव्यात करण्यात आला. मेळाव्यात मँचेस्टर आघाडीचे प्रकाश मोरबाळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे मदन कारंडे, शिवसेना ठाकरे गटाचे सयाजी चव्हाण यांनी देशाचं धोरण ठरवणारी ही महत्त्वाची निवडणूक आहे. त्यामुळं कोणत्याही भूलथापांना, आमिषाला बळी न पडता अनेकांच्या आहुतीतून मिळालेलं हे स्वातंत्र्य टिकवण्यासाठी, लोकशाही बळकट करण्यासाठी परिवर्तनाची लढाई बळकट करणे गरजेचे आहे. हुकुमशाहीकडे सुरू असलेली वाटचाल थांबवण्यासाठी आणि भविष्यात सर्वसामान्यांना न्याय मिळवण्यासाठी आता प्रत्येकानं सत्यजित पाटील यांना मतदान करावंच आणि इतरांनाही मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करावं असं आवाहन केलं आहे. नूर महम्मद बेडकुळे, सदा मलाबाते, भाऊसू कसबे, प्राचार्य ए बी पाटील यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची भूमिका विशद करून वाढती महागाई, बेरोजगारी, शेतकरी, कामगार यांसह कोणतेच प्रश्न गेल्या दहा वर्षात सुटलेले नाहीत. सरकार केवळ आश्वासनं देण्यात धन्यता मानत असल्यानं सर्वसामान्य कष्टकरी जनता सामान्यांच्या गर्ततेत अडकत चालली आहे. त्यामुळे पक्षातील काहींनी घेतलेल्या निर्णयानुसार नव्हे तर पक्षाच्या धोरणानुसार कष्टकऱ्यांची बाजू मांडणारे, त्यांना न्याय मिळवून देऊ शकणारे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना विजयी करण्यासाठी जोमानं प्रचार करण्याचं आवाहन केलं आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना पाठिंबा जाहीर करत संघटनेचे नेते भरमा कांबळे यांनी कामगार, कष्टकरी, सर्वसामान्यांच्या हिताचं धोरण ठरवण्यासाठी आपल्या हक्काचा खासदार असणं गरजेचं आहे. त्यामुळे संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही बळकट करण्यासाठी सत्यजित पाटील यांना मताधिक्यांनी विजयी करण्यासाठी जोमानं कामाला लागण्याचं आवाहन केलं. यावेळी धनाजी जाधव, रामचंद्र सौदत्ते, भरत जैनापुरे, दिलीप कोळी, राजश्री गुरव, मदिना मुजावर, स्वाती जाधव, जयश्री पाटील, रेखा सुतार, छाया आवळे, सविता वाघाडे, माया साबळे, वर्षा लठ्ठे यांसह इचलकरंजी हातकणंगले शिरोळ विधानसभा मतदारसंघातील संघटनेचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.